द्या माझे पैसे, नाही तर माघारी आहो द्या.
नाही नाही अरे नाही नाही अरे काय बसायचं काय?
Hello, mic check, mic check.
नमस्कार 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 नमस्कार. आणि मी आहे आशिष. आपण कसे आहात?
मी तर नाही घ्या.
आशिष तुझ्या घरी येऊ का मी? आशिष तुझ्या घरी येऊ का मी? मग आम्ही नवरा बायको सारखंच आपलं बाहेर झोपतो.
नमस्कार, मी Simple Saksham म्हणजेच सक्षम तनपुरे बारामतीकर. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती कॉन्स्टेबल मंजूचे व्हिडिओ बघितले आणि त्याला खूप भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि हे सगळं शक्य झाले ते आमच्या आशिष सरांमुळे. कारण गेल्या वर्षी मी त्यांच्याकडे ॲडमिशन घेतलं होतं 7+ आर्ट अकॅडमीला ॲक्टिंगसाठी. याच्यातून मी खूप काही शिकलो त्यांच्याकडून. आशिष सर आणि श्रावणी मॅम दोघंही यूट्यूबर आहेत. ते खूप दिवसापासून मला म्हणत होते तू यूट्यूब चॅनल चालू कर, चॅनल चालू कर. पण एक दिवस काय झाले, सरांचं शूट असायचं तिथं शाहूपुरीत सेटवरती. सर म्हणले एक दिवस चल बघायला. तर बघायला गेलो आणि तिथे एक व्हिडिओ काढला. तो घरी आल्यानंतर सर म्हणले आपण अपलोड करू यूट्यूबला आणि तो अपलोड केला आणि खूपच चांगला प्रतिसाद भेटला. तर चला आता कॉन्स्टेबल मंजू सेटवरील खुस्पुटे म्हणजेच आशिष सर यांना बोलवलेलं आहे आज आणि बघू त्यांच्याशी गप्पा मारू. तुम्हाला पण आवडतील त्यांच्या गप्पा ऐकायला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी एक गेले 4 वर्ष त्यांची एक शाळा वेब सिरीज चालू होती आदिनाथ आणि अनुश्री मानेची, तेव्हापासून मी त्यांना ओळखायला लागलेलो. मला काही एवढं माहिती नव्हतं. जेव्हा मी ते ॲडमिशन घेतलं तेव्हा मला माहिती झाली की अच्छा ह्या सरांनी बाबा खूप काय काम केलंय, खूप ह्याच्या आधी मूवीज केल्या, डिरेक्शनचं काम केलंय किंवा प्रोड्युसरचं काम केलंय. आणि मला आत्ता समजलं ना आत्ता ते कॉन्स्टेबल मंजू सिरियल करतात. तर एवढंच मला माहिती आहे. आता तुम्हाला पण अजून काय जाणून घ्यायचं आहे ते सरांकडनं जाणून घ्या. तर चला आता आपण Rapid Fire खेळूया. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, तुम्ही त्याची पटपट उत्तर सांगा.
ओके.
तर आतापर्यंत एपिसोड किती झालेले आहेत कॉन्स्टेबल मंजूचे?
आत्तापर्यंत 400 प्लस 450 प्लस एपिसोड झालेले आहेत. आणि इंटरव्ह्यू आपला पॉडकास्ट पडेपर्यंत मला वाटते काय वाढतील अजून त्यात.
हां, आणि ते आता चेंज झालेले कॅरेक्टर म्हणजेच मंजूची बहीण.
हां, आता नाही, खूप आधी चेंज झाली त्या.
तर हां, तर ती आधीची तुम्हाला बहीण आवडायची का आत्ताची बहीण आवडायची?
<laughs> आत्ताची.
आत्ताची आवडती का? का आवडती?
हा, काम छान करते, पहिली सुद्धा करायची, पण आत्ताची जी इंटरॅक्शन जास्त आहे ती सातारमधलीच आहे, त्याच्यामुळं.
तर आत्यांना आत्या तर खूप कंजूस दाखवली त्याच्यात, खूप भांडखोरी दाखवली, कुचकी दाखवली.
हो, कुचकी.
आणि मग तुम्हाला तिथं व्हिडिओमध्ये तर तुमचं ना आत्याचं कनेक्शन चांगलं दिसतं या.
हो, आम्ही BTS ला किंवा रीलला आम्ही एकत्र करतो.
तर आत्या आवडती का तुम्हाला आत्तोबा?
<laughs> सॉरी राहुल, आत्या आवडते मला. <laughs>
हा, आणि सत्य आवडतो का तुम्हाला मंजू आवडते?
ओय अरे काय प्रश्न विचारलायस तू, दोघंही छान आहेत रे, दोघंही आवडतात मला.
नाही नाही नाही, एकच सांगायचं कोणतरी एकच.
एकच सांगूय?
हा.
अरे यार ऑफकोर्स आपला सत्या.
हा, मग मंजू का म्हण नाही आवडत तुम्हाला?
अरे बाबा मंजू सुद्धा आवडते, पण एक पैसा थोडा सत्या आवडतो.
हा, मग ती तात्यासाहेब आवडतो का तुम्हाला पंकज?
<laughs> दोघंही आवडतात ते, कारण मला खुसपुटाला पैसे चांगले देतात ते.
हा, मग तुम्हाला तात्यासाहेब पैसे देतात म्हणलं तात्यासाहेब काय सगळ्यात आवडायला पाहिजे.
ओके, तात्यासाहेब आवडतात मला.
हा.
येस.
त्या अशा तुमच्या घरी आल्यावर काय असा अविस्मरणीय क्षण आहे का?
हो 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 हो. आतापर्यंत मला वाटतं सगळ्या कलाकारांमध्ये प्रिया म्हणजे ऋतुजा आणि आपल्या भारती मावशी म्हणजे भारती मॅडम म्हणजे भाग्यश्री तीच घरी आलेला. तर तेव्हाच एक अविस्मरणीय क्षण असा आहे की उन्हाळा होता, उन्हाचा तडाखा, आणि भारती भाग्यश्री मुंबईला राहते ना, तिला एसी शिवाय जमतच नाही. एसीच्या रूममध्येच तिला झोपायला आवडतं. आणि मग आमची बेडरूम फक्त एसीची होती, मग तिथंच मग मॅडम तर नंतर सारख्या अरे उकाडा उन्हाळा, अरे यार तिकडं रूमवरती एसी नाही आहे, उकडतं, आशिष तुझ्या घरी येऊ का मी? मी म्हणायचं मग आम्ही नवरा बायको सारखंच आपलं बाहेर झोपतो, <laughs> उन्हाळा अख्खा असंच बाहेर काढतो. होती एक दिवस राहायला आली होती, छान मस्त, पण एसीतनं काय हल्ली नाही, एसीतच कंटिन्यू भाग्यश्री, सवय आहे तिला. तर मित्रांनो एवढा इंटरव्ह्यू त्यानं घेतला सक्षमने माझा Simple Saksham चॅनलवरती, तुम्हाला अपडेट देत असतो कॉन्स्टेबल मंजूच्या कंटिन्यू. तर मला एक उलटे 3-4 प्रश्न तुला विचारावंसं वाटतं सक्षम, तर मी तुला प्रश्न विचारतो त्याचे उत्तर दे. तर कॉन्स्टेबल मंजू सेटवरचा सगळ्यात आवडता कलाकार कोण?
सत्यन मंजू.
एकाचं नाव सांगितलं मी.
मंजू.
मंजू आवडते, कॉन्स्टेबल मंजू आवडते सगळ्यांना. येस. खुस्पुटे आवडतो का नाही तुला सेटवरचा?
हो, आवडतं ना. आवडतात आवडतात सगळे.
का मी समोर आहे म्हणून सांगतो काय तू खुस्पुटे आवडतो वगैरे?
नाही नाही, आवडतात आवडतात. त्यांचं ऍक्टिंग बघून मला खूप आवडती आणि मेन म्हणजे ते तात्यासाहेबांसाठी काम करतात ते.
तात्यासाहेबांसाठी काम करते ती, सत्या मंजूला त्रास देते ती म्हणून आवडते ती.
हा.
ओके, अजून एक मला गोष्ट विचारायची की सेटवरती तू आता एवढ्या वेळा शूटिंगला आलायस, तर कसं चालतं शूटिंग? तुला आवडतं का बिहाइंड कॅमेरा होणाऱ्या गोष्टी बघायला?
हो, खूप आवडतात मला, कारण मी ह्याच्या आधी कधी बघितले नव्हते एवढे मोठे, पण फर्स्ट टाइम मी कॉन्स्टेबल मंजूचं ही बघतोय, शूट बघतोय आणि खूप मला त्यातून अनुभव पण भेटलेला आहे आतापर्यंत. आणि आवडतो मला व्हिडिओ, म्हणजे behind the scene BTS video काढायला खूप आवडतं आणि शूट पण बघायला खूपच आवडतं.
येस येस येस, तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत घेऊन येणाऱ्या BTS constable Manju सेटवरच्या आहे Simple Saksham. आणि याचबरोबर त्यानं मला काय मगाशी बोलता बोलता आमच्या इंटरव्ह्यूच्या आधी एक बोलणं झालं, इतर सेटवरच्या सुद्धा तो गोष्टी तुम्हाला दाखवायला आणणार आहे, इतर घडामोडी, इतर शूटिंग कसं चालतं, तर ते सुद्धा लवकरच. तर आता माझं काय झालं, ड्युटी आहे एका ठिकाणी या खुसपुटेची, मला जायची गडबड आहे. इंटरव्ह्यू पुन्हा येईन बरं का, मी पुन्हा येईन, पुन्हा बोलव मला नेक्स्ट इंटरव्ह्यूला. तर मला हप्ता गोळा करायचा जायचं खुसपुटेला, त्याच्यामुळं ओके मी येतो, तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. मगाशी इंटरव्ह्यूला खुसपुटे यावा म्हणून त्यांनी मगाशी मला सुद्धा थोडी कॅश दिली आहे.
होय, काय करताय?
So oh sorry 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 sorry, दाखवायचं नव्हतं ना, सॉरी सॉरी सॉरी.
हे दाखवताय होय. द्या माझे पैसे, नाही तर माघारी.
नाही नाही नाही, अरे नाही नाही, अरे इंटरव्ह्यूला तू मला बोलवलं असतं तर पैसे the less ना मला.
अहो द्या. झाला ना तुमचा इंटरव्ह्यू.
तर बाबा खुसपुटे त्याशिवाय येत नाही, करप्टेड खुसपुटे पैसे घेतल्याशिवाय इंटरव्ह्यू येत नाही. आता मी नंतर नंतर मला हप्ता गोळा करून, हप्ता गोळा नंतर येतो मी, नंतर येतो.
अहो पण तुमचा इंटरव्ह्यू झाला. अहो तुमचा इंटरव्ह्यू झाला, पैसे द्या. गेले. तर कसा वाटला यांचा इंटरव्ह्यू ते कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जे काही प्रश्न पडतात ते जर तुम्ही प्रश्न कमेंटमध्ये सांगितले तरच मी तुम्हाला पुढचा कलाकार इथे घेऊन येणार आणि तरच तुमच्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार. सो कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा. ज्याची जास्त कमेंट येईल ज्याच्या नावाची त्याला मी इथे घेऊन येईल. असेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा Simple Saksham या यूट्यूब चॅनलवरती. आणि अजून कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी लगेच जाऊन सबस्क्राईब करा आणि तुम्हाला खूप नवीन नवीन सेटवरचे व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. त्यासाठी सगळ्यात आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा Simple Saksham. व्हिडिओला लाईक करा आणि सगळे व्हिडिओ बघताच तुम्ही तर लाईक पण करत जावा आणि ह्या व्हिडिओला पण लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Simple Saksham. Bye bye.